Good morning class. Unit six, page number thirty-two. Listen, repeat, sing with action. ऐका, माझ्या पाठोपाठ म्हणा. An elephant, elephant, an elephant हे सॉन्ग माझ्या पाठीमागे म्हणायचं आहे. An elephant goes like this and that, this and that, this and that. He's oh so big and he's so fat, he's so fat, he's so fat. An elephant goes like this and that, this and that, this and that. He's oh so big and he's oh so fat. He has no fingers, he has no toes, but what big ears and what big a nose. He has no fingers and he has no toes, but what big ears and what a big nose. पहा, एलिफंट कसा चालतोय? This and that. He is oh so big, खूप मोठा आहे तो, बिग आहे. And he is oh so fat, and he is oh so fat, खूप जाड पण आहे. He has no fingers, fingers म्हणजे बोट, त्याला तर बोटच नाहीत. He has no toes, त्याला टोज पण नाहीत. बघा, पायाला सुद्धा त्याला अजिबात बोट नाहीत. But what big ears, किती मोठे कान आहेत ना. And what a big nose, बघा हत्तीचं नोज किती मोठं आहे. हत्तीच्या नोजला काय म्हणतो आपण? सोंड म्हणतो, है की नाही? ट्रंकच आहे त्याची मोठीच्या मोठी. असा हा हत्ती लक्षात ठेवा. दिस, दिस म्हणजे हा किंवा ही किंवा हे असं म्हटलं जातं. दॅटला तो, ती आणि ते म्हटलं जातं. सो म्हणजे एवढा, फॅट म्हणजे लठ्ठ, जाड, बट म्हणजे परंतु. आता खाली तुम्हाला ऍक्शन्स करायचे आहेत. This elephant is moving its trunk. आता हा मुलगा कसा ऍक्शन करतोय तसे ऍक्शन करायचे आहे. This elephant is moving its trunk. हा हत्ती आपला सोंड हलवत आहे. This dog is wagging its tail. This dog is wagging its tail म्हणजे हा कुत्रा आपले शेपूट हलवत आहे.
This cat is cleaning its whiskers. ही मांजर आपले काय करत आहेत? आपल्या आपले तोंड आहे, आपल्या मिशा आहेत, ही मांजर आपल्या मिशा साफ करीत आहे. This frog is hopping on its legs. म्हणजे हा बेडूक आपल्या पायावर उड्या मारत आहे. This bird is flapping its wings. म्हणजे हा पक्षी आपले पंख फडफडवत आहे. लक्षात आलं? असं आपल्याला ही ॲक्शन करायचे आहेत. ठीक आहे.